नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये एका गोड रेसिपीसोबत. थंडीच्या दिवसामध्ये गाजराचा मोसम आला की हमखास घरोघरी तयार होणारा पदार्थ म्हणजे गाजराचा हलवा. करायलाही अगदी सोपा, कुणाला गरम आवडतो तर कुणाला थंड खायला आवडतो. खाण्याची पद्धत कशी का असेना पण आवडतो मात्र सगळ्यांना. चला तर मग हा गाजराचा हलवा कसा बनवायचा ते पाहूयात. तर इथे मी अर्धा किलो गाजर स्वच्छ धुवून त्याचे साल काढून किसून घेतलेला आहे आणि किसताना आतमधला जो भाग असतो गाजरामधला तर तो घ्यायचा नाही, कारण की त्याने आपल्या हलव्याचा जो टेस्ट असते ती बिघडते पूर्णपणे. आणि ते आता गॅसवरती पॅन ठेवून मी इथे एक मोठी पळी जी आहे ती घातलेली आहे तुपाची. आता या तुपामध्ये आपल्याला काजू बदाम जे आहेत ते फ्राय करून घ्यायचेत, त्याने खूप छान टेस्ट लागते हलव्याची. तर फ्राय करून झाले की काढून घ्यायचं आपल्याला साईडला आणि त्याच्यामध्येच आपल्याला किसून घेतलेलं गाजर जे आहे ते परतून घ्यायचं आहे. तर यामध्ये आता किसून घेतलेलं गाजर घालूयात. तर हे देखील आपल्याला ह्याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे एक 3 ते 4 मिनिटभर. तर 3 ते 4 मिनिटानंतर आपण याच्यात दूध घालणार आहोत. तर इथे मी अर्धा किलोला 1.5 पेला जो आहे तो दुधाचा घालणार आहे. तर काही काही खवा मावा काही पण वापरतात, तर त्याने खूप छान लागतो हलवा. तर इथे मी फक्त दुधाचा वापर करणार आहे. तर व्हिडिओ काढताना थोडी गडबड झाली, पण इथे मी 1.5 पेला जो आहे तो त्याच्यामध्ये दुधाचा घातला होता आणि आटवून घेतले. जोपर्यंत दूध आटत नाही तोपर्यंत असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आटवून घ्यायचं दुधाला आपल्याला त्याच्यामध्ये. आणि खूप जास्त प्रमाणात दूध नाही घालायचं, जेणेकरून त्याचा लगदा झाला नाही पाहिजे. आता यामध्ये दूध आटलं की साखर घालायची आणि इलायची पावडर घालायची. इलायची पावडरने आपल्या हलव्याचा जी टेस्ट आहे ती खूप छान लागते. आणि आता साखर विरघळेपर्यंत याला आपल्याला हलवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आता थोडेसे काजू बदामाचे आपण परतू म्हणजे फ्राय केले होते जे काप ते घातलेले आहे आणि वरतून पण आपण डेकोरेशन करणार आहोत. तर इथे साखरेला पण थोडंसं पाणी सुटले, तर हे आता आपल्याला आटेपर्यंत असंच हलवून घ्यायचं आहे. तर हे पाहू शकता पूर्णपणे आटलेलं आहे आणि खूप जास्त आटून द्यायचं नाही, थोडंसं ओलसरच ठेवायचा, कारण खूप जास्त सुकं सुकं हलवा चांगला लागत नाही खायला. आणि तो थंड झाल्यावरती आपोआप तो दाटसर होतो, त्यामुळे थोडंसं ठेवायचं आपल्याला त्याच्यामध्ये ओलसरपणा. तर पूर्ण 15 मिनटं लागलेले आहे इथे हलवा होण्यासाठी, पाहू शकता. आणि आपला हलवा इथे तयार झालेला आहे. गॅस बंद केला आहे. आता याला आपण सर्व करण्यासाठी घेऊयात. तर अगदी झटपट तयार होणारा हा गाजराचा हलवा तुम्हाला कसा वाटला तुमच्या कमेंट्समधून नक्की कळवा. आणि या थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही देखील प्लॅन करत असाल गाजराचा हलवा बनवायचा तर नक्कीच बनवा या पद्धतीने. चला तर मग पुन्हा भेटूया असेच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.